आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
केडीएमसी कर्मचाऱ्यांसंदर्भात ई पत्राद्वारे एक वर्षापासून पत्रव्यवहार, मात्र आम्हाला कोणतेही पत्र प्राप्त झाले नाही. केडीएमसी आयुक्त कार्यालयाचा खुलासा. ई फायलिंग पत्र प्रणालीचा फायदा काय? नागरिकांच्या पत्रव्यवहाराचे काय होत असेल? म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे सरचिटणीस सचिन बासरे यांच्या खुलाशाने एकच खळबळ.
म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना ही एकमेव मान्यताप्राप्त कामगारांची युनियन या महापालिकेत आहे. गेले अनेक वर्ष आम्ही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर महापालिकेशी भांडत असतो, मिटिंगा घेत असतो आणि प्रश्न सोडवत असतो. तर अशाच कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी चौदा एक दोन हजार चोवीस ते वीस सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अठ्ठावीस पत्र आणि आम्ही सन्माननीय आयुक्तांना ई ऑफिस प्रणालीद्वारे दिली, परंतु त्याबाबत आम्हाला कोणत्याही प्रकारचं काही उत्तर येत नाही. म्हणून आज आम्ही आयुक्त कार्यालयात गेलो. आयुक्त कार्यालयात गेलो असता आम्हाला कळलं की त्यापैकी एकही पत्र हे आयुक्त कार्यालयात पोचलेलं नाही. मग अशी जर